Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आर्टिकल्स हा टॉपिक आपण चालू केलेला आहे. यात आपण आतापर्यंत इनडेफिनेट आर्टिकल्स कधी वापरायचे आणि डेफिनेट आर्टिकल म्हणजे आर्टिकल the कधी वापरायचं, कसं वापरायचं याबद्दल सगळं डिस्कशन केलेलं आहे. आज आपण बघूयात आर्टिकल कधी वापरायचे नाहीत. ओके, म्हणजे प्रत्येकच वेळी नाऊन असेल आणि ते जर सिंग्युलर काउंटेबल असेल तर तिथे आर्टिकल वापरलंच पाहिजे का, तर नाही. असे काही नियम आहेत, त्या सगळ्यांबद्दल आपण डिस्कशन करणार आहे. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आज आपण फोर्थ रूल चालू करत आहे, the omission of articles, म्हणजे आर्टिकल्स कुठे वापरायचे नाहीत. Okay, where not to use these articles. इथे आता एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, कुठलंच आर्टिकल इथे वापरायचं नाहीये, ना आर्टिकल ए, ना अन, ना द. कुठलंच आर्टिकल मुळात आपल्याला वापरायचंच नाहीये. हे इथे आपल्याला ओमिट करावं लागतं, स्किप करावं लागतं. ठीक आहे, असे रूल्स कोणते आहेत, तर पहिलं आहे प्रॉपर नाउनच्या आधी. जर प्रॉपर नाउन्स असतील तर तिथे आर्टिकल्स वापरायचे नसतात. आणि ह्याचं कारण काय आहे हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे, कारण वाक्यांचे अर्थ पूर्णपणे बदलतात, अर्थ चुकीचे ठरतात, त्यामुळे इथे प्रॉपर नाउन्सच्या सोबत आपल्याला आर्टिकल्स वापरायचे नाहीत. जर युनिक गोष्टी असतील, पर्वतरांगेचं नाव असेल, ट्रेनचं नाव असेल, तर तिथे मात्र आपण आर्टिकल दचा वापर करतो. समजा जर आपण एखाद्या व्यक्तीच्या नावासोबत कोणाची तरी तुलना करणार असेल तर तिथे आपण आर्टिकल ए वापरू शकतो किंवा मग आर्टिकल the सुद्धा वापरू शकतो. म्हणजेच काय, तर अर्थांमध्ये भरपूर बदल होतात आणि त्यामुळे आपल्याला ते बदल जर टाळायचे असतील तर तुम्हाला योग्य रीतीने आर्टिकल्सचा वापर करावा लागतो. आपण याआधी पण बघितलेलं आहे की जर आपण इनडेफिनेट आर्टिकल म्हणजे ए किंवा अन एखाद्या प्रॉपर नाऊन सोबत वापरलं तर ते प्रॉपर नाऊन न राहता तिथे आपण ते कॉमन नाऊन मध्ये कन्वर्ट करतो. आणि जर आपण आर्टिकल the proper noun सोबत वापरलं असेल तर तिथे आपण जी तुलना करत आहोत ती त्या योग्यतेची असते. म्हणजे थोडक्यात हे प्रॉपर नाऊन राहतच नाही, तिथे ते एक कंपॅरिझनसाठी, तुलना करण्यासाठी कॉमन नाऊन सारखं जनरल सेन्समध्ये वापरल्यासारखं त्याचा अर्थ निघतो. म्हणून प्रॉपर नाउन्सच्या आधी आर्टिकल्सचा वापर करायचा नसतो. त्यानंतर जे मटेरियल्स असतात त्यांच्या आधी आर्टिकलचा वापर करायचा नाही, कुठलंच आर्टिकल नाही वापरायचं. आता इथे तुम्ही बघितलं तर silver is a useful metal. Silver हा एक धातू आहे, ते एक मटेरियल आहे, साधन आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आपण आर्टिकलचा वापर करायचा नाही. आपण जर अ सिल्वर म्हटलं किंवा काय the silver म्हटलं तरीही ते वाक्य चुकीचं असेल. ओके, पण जर आपण म्हटलं the silver ring you gave me is lost, तर या वाक्यामध्ये इथे आपण जे सिल्वर नाऊन वापरलेलं आहे हे ऍक्च्युली इथे नाऊनचं कार्य करत नाहीये, हे इथे ऍडजेक्टिव्ह म्हणून काम करत आहे, कारण मेन नाऊन काय आहे आपलं रिंग. त्यामुळे वाक्यात याचा पार्ट ऑफ स्पीच काय आहे या मटेरियलचा ते सुद्धा लक्षात ठेवा. जर एखादं मटेरियल आपण नाऊन म्हणून वापरत असेल आणि जर ते पर्टिक्युलर एखाद्या विशिष्ट गोष्टीबद्दल काही माहिती देणारं नसेल तर त्या ठिकाणी आपण कुठलंच आर्टिकल नाही वापरायचं. ओके, एक्झाम्पल आणखीन एक बघूयात. टी ग्रोज इन इंडिया, म्हणजे भारतात चहा पिकवला जातो. मग या ठिकाणी जी चहाची शेती केली जाते, चहाचे जे मळे आपण ग्रो करतोय तिथे इन जनरल सेन्स ज्यावेळेस हा शब्द आपण वापरतोय ते एक मटेरियल म्हणून आपण वापरतोय, तिथे आर्टिकलचा वापर करायचा नाही. पण जर आपण म्हटलं the tea of Assam, तर इथे आपण विशिष्ट त्याच एका चहाबद्दल बोलत आहोत, त्याच तिथल्याच चहाबद्दल आपण बोलत आहोत हे लक्षात येतं, असा त्याचा अर्थ होतो. इथे पण एक्झाम्पल बघा, the water of the Ganga is sacred. इथे आपण ते पवित्र पाणी आहे, फक्त गंगा नदीचं पाणी पवित्र आहे, आपण त्या विशिष्ट गोष्टीला उल्लेखून बोलत आहोत, म्हणून या ठिकाणी आर्टिकलचा वापर होतो. आणि रिव्हरचं नाव असेल तर त्याच्या आधी आर्टिकल दचा वापर होतो. हा रूल आपण ऑलरेडी कालच्या लेक्चरमध्ये बघितलेला आहे. आता पुढे आपण आणखीन बघूयात, जर आपण कॉमन नाउन वापरणार असेल आणि जर ते एका ब्रॉड सेन्समध्ये म्हणजे ते खूप असं जनरल सेन्समध्ये आपण वापरणार असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही पद्धतीने आर्टिकलचा वापर करायचा नाही. वाईडेस्ट सेन्स म्हणजे काय, ती गोष्ट सर्वत्र आहे किंवा जास्त जागा त्या गोष्टींनी व्यापलेली आहे, सगळीकडे त्याचं अस्तित्व आहे असं आपल्याला सांगायचं असेल तर. एक्झाम्पल बघा, मॅन is mortal. इथे हा जो आपण मॅन शब्द वापरतोय हे एक कॉमन नाउन आहे आणि इथे आपण हे जनरल सेन्समध्ये ब्रॉडर पर्स्पेक्टिव्हनी बोलत आहे, त्यामुळे इथे आर्टिकलचा वापर करायचा नाही. ओके, आणखीन एक एक्झाम्पल आहे, गॉड is omnipresent. मग इथे देव सर्वत्र आहे. ओमनी प्रेझेंट म्हणजे काय, सगळीकडे त्या गोष्टीचं अस्तित्व आहे. ओमनी हा शब्द आपल्याला वाईडेस्ट सेन्स बद्दल माहिती देतो, म्हणजे जास्त ठिकाणी ती गोष्ट आहे असं आपल्याला त्यातून लक्षात येत असतं. हा आपला रूट वर्ड आहे ओमनी आणि त्यासोबत जर आपण ओमनी प्रेझेंट हा शब्द वापरला तर त्याचा अर्थ आहे सर्वत्र. ओके, पण जर आपण डेव्हिल बद्दल बोलणार असेल तर आपण the devil म्हणतो. ठीक आहे, कारण डेव्हिल ही एक निगेटिव्ह गोष्ट आहे, बरोबर. God is positive thing, devil is negative thing आणि आपण त्याच्याबद्दल बोलणार असेल तर the devil म्हणू शकतो. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, the gods and the goddesses are kind to him. इथे देव आणि देवता त्याच्यावरती प्रसन्न झाले आहेत असं आपण सगळ्या देवांबद्दल बोलत आहोत आणि हे इथे आपण जनरल सेन्समध्ये नाही बोललेलं, म्हणजे देव त्याच्यावर प्रसन्न झालेले आहेत असं आपल्याला सांगायचंय. इथे आपण गॉड्सबद्दल स्पेसिफाय काही करत नाहीये, त्यांच्याबद्दल बोलत नाहीये, इन जनरल सेन्समध्ये पण आपण बोलत नाहीये, म्हणून या ठिकाणी आर्टिकल्सचा वापर केला तर तो योग्य असणार आहे. जनरल सेन्समध्ये बोलणार असेल, ब्रॉडर पर्स्पेक्टिव्हनी बोलणार असेल, वाईडेस्ट सेन्समध्ये आपण बोलणार असेल तर तिथे आर्टिकल्स वापरायचे नाहीत. ओके, नेक्स्ट रूल बघूयात. ॲबस्ट्रॅक्ट नाउन्स जे असतात, जिथे आपल्याला क्वालिटीज, फिलिंग्स किंवा एखादी स्टेट ऑफ इमोशन लक्षात येते आणि ते जर आपण जनरल सेन्समध्ये वापरलेलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ॲबस्ट्रॅक्ट नाउन्सच्या आधी आर्टिकल वापरायचे नाहीत. एक रूल पक्का लक्षात ठेवा, प्रॉपर नाउन आणि ॲबस्ट्रॅक्ट नाउन्स यांच्या आधी आपल्याला कधीच आर्टिकल्सचा वापर करायचा नसतो. जर आपण त्यांचा आर्टिकल सोबत वापर केला तर ते तिथे प्रॉपर नाउन किंवा ॲबस्ट्रॅक्ट नाउन न राहता त्यांचे तिथे अर्थ बदलतात, त्या शब्दाचं तिथलं महत्व वेगळं असतं. ठीक आहे, त्यामुळे इथे आपल्याला लक्षात ठेवायचंय प्रॉपर नाउन असू देत किंवा ॲबस्ट्रॅक्ट नाउन असू देत, तिथे आपल्याला कोणतंही आर्टिकल वापरायचं नाही. For example, love is a natural feeling. आता हे लव्ह म्हणजे प्रेम, ओके, the love असं म्हटलं तर ते चुकणार आहे. Honesty is the best policy.
इथे सुद्धा ऑनेस्टी, प्रामाणिकपणा हा शब्द आपला इथे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे आणि ती एक चांगली पॉलिसी आहे, तो एक चांगला गुण आहे असं आपण सांगत आहोत. म्हणून इथे ॲबस्ट्रॅक्ट नाऊनच्या आधी आर्टिकल आपण वापरलंय का? नाही. पण जर आपण एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीच्या ऑनेस्टीबद्दल बोलणार असेल, ठीक आहे, विशिष्ट व्यक्तीचा प्रामाणिकपणा आपल्याला किती भावतो किंवा त्याच्याबद्दल आपल्याला काहीतरी मेन्शन करायचं असेल तर तिथे मात्र जर आपण ॲबस्ट्रॅक्ट नाऊन सोबत आर्टिकल वापरलं तर ते योग्य असेल. The honesty of my brother, माझ्या भावाचा प्रामाणिकपणा. Okay, he always speaks the truth, म्हणजे त्याचं जे काही बोलणं असतं ते नेहमी सत्यच असतं, खरंच असतं आहे. म्हणजे इथे आपण पर्टिक्युलर व्यक्तीबद्दल बोलत आहोत. ज्यावेळेस आपण विशिष्ट गोष्टींबद्दल मेन्शन करतो तिथे आर्टिकल the चा वापर होऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट रूल आहे तो म्हणजे नाऊन कॉम्प्लिमेंट्स जे असतात. इथे एक लक्षात ठेवा, एखाद्याची आपण निवड करत असेल, एखाद्याचं सिलेक्शन होत असेल किंवा अपॉइंटमेंट होत असेल किंवा एखाद्याला आपण निवडून देत आहोत, इथे आपण त्या व्यक्तीला तसं निवडत आहोत हे खूप महत्वाचं आहे. एखाद्याची जर आपण नियुक्ती केली, एखाद्याला जर आपण फॉर एक्झाम्पल प्रिन्सिपल बनवलं, म्हणजे इथे ते बनलेले आहेत, त्यांना कोणीतरी निवडलेलं आहे, अशा अर्थाने नाऊन कॉम्प्लिमेंट वापरलं असेल तर अशा वाक्यांमध्ये देखील आपल्याला आर्टिकलचा वापर करायचा नाही. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रेसिडेंट, प्रेसिडेंट हा शब्द इंडियासाठी सुपेरियर पोस्ट आहे किंवा मग एक चीफ पोस्ट आहे असं आपण म्हणून the president हा शब्द वापरू शकतो. ठीक आहे, पण जर आपल्याला आम्ही त्याला प्रेसिडेंट म्हणून इलेक्ट केलं, त्याला आम्ही निवडलं, त्यांना आम्ही निवडून दिलं असं म्हणणार असेल तर तिथे अशा सेंटेन्सेसमध्ये आपल्याला आर्टिकलचा वापर करायचा नाही, कोणतंच आर्टिकल इथे येणार नाही. ओके, इथे एक्झाम्पल बघूयात आपण. They elected him president, त्यांनी त्याला प्रेसिडेंट बनवलं. म्हणजे एखादी इन्स्टिट्यूट असेल किंवा मग एखादा त्यांचा एक क्लब असेल, त्याचा प्रेसिडेंट म्हणून त्याला त्यांनी घोषित केलं. इथे काही लोकांनी मिळून त्याला निवडलेलं आहे आणि अशा निवड होणारे जे वर्ब्स आहेत, for example appoint, make, elect, select, या ठिकाणी आपल्याला आर्टिकल्सचा वापर करायचा नाही. आणखीन एक एक्झाम्पल बघूयात आपण. They made her captain, म्हणजे त्यांनी तिला कॅप्टन बनवलेलं आहे. म्हणजे इथे ही जे काही कर्णधारपदी तिची निवड झालेली आहे ही इतरांकडून झालेली आहे. ओके, म्हणून या सेंटेन्सेसमध्ये कुठलंही आर्टिकल वापरायचं नाही. नाऊन कॉम्प्लिमेंट म्हणजे काय, थोडक्यात बघा, तर समजायला सोपं जावं म्हणून मी एक थोडक्यात छोटं एक्झाम्पल देते. कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट हा शब्द आपण ऐकलेला असतो, म्हणजे काय की आपल्याला ते एक पूरक म्हणून किंवा इतर सगळ्या गोष्टींसोबत आपल्याला ते सुद्धा दिलं जात आहे, अशा अर्थाने आपण कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट हा शब्द ऐकलेला असतो. मग तसंच लक्षात ठेवायचं, नाऊन कॉम्प्लिमेंट म्हणजे काय, नाऊन बद्दलच पुढे काहीतरी विस्तार असणार आहे, नामाबद्दलच काहीतरी पुढे असणार आहे. म्हणजे इथे तुम्ही बघितलं तर they elected him captain, president, principal, monitor असे जे काही आपण शब्द वापरत असतो, जे आपण एखाद्या नाऊनची निवड झाली असं सांगताना वापरतो, तिथे आर्टिकल्सचा वापर करायचा नाही.
त्याचप्रमाणे कलेक्टिव्ह नाउन्स सोबत आपल्याला आर्टिकल्सचा वापर करायचा नसतो. For example, society does not allow this. मग समाज या गोष्टीला मान्यता देत नाही असं आपण म्हणतोय. मग कुठला समाज हे आपण स्पेसिफाय करतोय का? नाही. पण जर आपण एखाद्या पर्टिक्युलर समाजाकडून त्या गोष्टीला मान्यता नाहीये, विशिष्ट समुदायाकडून ती गोष्ट नाही मान्य केली जात असं जर म्हटलं तर मात्र त्या ठिकाणी आर्टिकल the चा वापर होऊ शकतो. ओके. आणि सगळ्यात कॉमन रूल आर्टिकल्सच्या वापरासंबंधी तो म्हणजे अनकाउंटेबल नाउन सोबत आर्टिकल्सचा वापर करायचाच नसतो. एक, दोन, तीन असं आपण संख्येत मोजू शकणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्याच बद्दल आपण फक्त आर्टिकल्स वापरत असतो. मोजता येणं आणि मोजमाप करणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. काउंट करणाऱ्या गोष्टींच्या आधी आर्टिकल्स वापरायचे आणि जर आपण मेजर करणार असेल त्या गोष्टी तर त्या ठिकाणी आर्टिकल्सचा वापर करायचा नाही. एक्झाम्पल आहे he gave me advice. आपण जर अन ॲडवाइस म्हटलं तर ते चुकणार आहे, कारण ॲडवाइस म्हणजे सल्ला आणि हे एक अनकाउंटेबल नाउन आहे. तुम्ही मोजू शकत नाही ना की सल्ला कसा आहे, किती आहेत हे तुम्ही मोजू शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी आपण आर्टिकल्सचा वापरच करायचा नाही. आणि हा जो रूल आहे लँग्वेजेसच्या आधी आपण आर्टिकल्स वापरायचे नाहीत याबद्दल आपण ऑलरेडी डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे. तिथे आपण दोन तीन एक्झाम्पल्स घेतले होते. नॅशनॅलिटीबद्दल सांगत असताना देखील आपण कधी वापर करायचा, कधी वापर नाही करायचा, त्यांचे अर्थ कसे बदलतात, लँग्वेज हा शब्द वाक्यात जर आपण वापरत असेल तर आर्टिकल the चा मात्र कंपल्सरी वापर करायचा, असे सगळेच नियम आपण डिस्कस केलेले आहेत. एकदा ते नियम नक्की बघा. जर तुमचं काही कुठला पार्ट स्किप झाला असेल तर परत एकदा व्हिडिओ बघा. हे जे काही पुढचे रूल्स आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूयात. I hope तुम्हाला आजचं लेक्चर आवडलं असेल, काही नवीन गोष्टी देखील शिकायला मिळाल्या असतील. तुम्हाला जर लेक्चर्स आवडत असतील तर लाईक नक्की करा, त्याने मला देखील प्रोत्साहन मिळेल. आणि ही आपली जी लेक्चर सिरीज आहे ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. इंग्लिश विषयाची भीती आपली नाहीशी होऊ शकते, आपल्याला इंग्लिशमध्ये सुद्धा चांगला स्कोअर करता येऊ शकतं. मराठीतून सोप्या पद्धतीने तुम्हाला इंग्लिश शिकायचं असेल तर आजच ग्रामर सेंटरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे जे लेक्चर्स आहेत हे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.